नमस्कार. तर आज मी तुम्हाला अजून एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. नवरात्र संपण्यापूर्वी फक्त एकदा गाईला खाऊ घाला ही एक वस्तू. 9 दिवसात तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. सर्व इच्छापूर्ती होईल, सोन्याचे दिवस येतील आणि तुमचे कामे देखील सहज मार्गी लागतील. अतिशय पवित्र असे हे नवरात्रीचे 9 दिवस असतात. या दिवसामध्ये तुम्ही कोणतेही उपाय केले तर त्याचे निश्चितच तुम्हाला 100% फळ प्राप्त होत असते. आणि म्हणूनच हा उपाय केल्याने तुमचे सर्व कामे मार्गी लागतील, तुमच्या मुलाच्या आयुष्यातील देखील अडचणी संपतील आणि सर्व अडचणी दूर होऊन कामे मार्गी लागतील. तर असा हा उपाय कधी करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, यामुळे तुम्हाला माता लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त होतील. सर्वप्रथम तुम्हाला नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. नवदुर्गेचे कायम तुम्हाला आशीर्वाद प्राप्त हो हीच नवदुर्गेसमोर प्रार्थना करून पुढील माहिती बघूयात. नवरात्र उत्सवाचे हे दिवस आपल्या आयुष्यातील अत्यंत महत्त्वाचे दिवस असतात. या 9 दिवसांमध्ये आपण नवदुर्गेच्या 9 रूपांची पूजा करत असतो. त्याचबरोबर या दिवसामध्ये जास्तीत जास्त सेवा, मंत्र जप पठण करणे, त्यासोबतच स्तोत्र पठण करणे अत्यंत आवश्यक असते. आणि या नवरात्र उत्सवात तुम्ही तुमच्या कुलदेवतेची देखील सेवा करणं अत्यंत महत्त्वाचे असते. तुमच्या कुलदेवतेची तुम्ही ओटी भरायची आहे, त्यासोबतच तुम्ही तिच्यासाठी अत्यंत प्रभावी उपाय देखील करायचे आहे. यामुळे कुलदेवीची आपल्या कुटुंबावर कायम कृपाप्राप्ती राहते आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि आपल्याला प्रत्येक संकटातून कुलदेवी ही रक्षण करत असते. त्यामुळे तिची सेवा या नवरात्र उत्सवात आवर्जून करावी. आणि त्यासोबतच गायीमध्ये साक्षात 33 कोटी देवी देवतांचा वास असतो आणि म्हणूनच आपण गायीची सेवा केल्याने कुलदेवतेची सेवा केल्याचे पुण्यफळ प्राप्त होत असते. या नवरात्रीच्या 9 दिवसात जर तुमच्याकडे एखादी सुवासीन आली किंवा कन्या आली तर त्यांना तुम्ही आवर्जून काही ना काही खायला द्यावे, फळे द्यावीत किंवा हातावर साखर तरी कमीत कमी द्यावीच, किंवा भोजन करणे शक्य असेल तर त्यांना भोजन आवर्जून घालावे. त्यानंतर त्यांना हळद कुंकू देऊन त्यांची देखील ओटी भरावी. त्यासोबतच तुमच्या दारामध्ये कावळा, गाय किंवा कुत्रा काही आल्यास त्यांना देखील काही का होईना तुम्ही खायला द्यायचे आहे. सुवासिनींचा देखील मान सन्मान योग्यरित्या करायचा आहे, कुमारिकेचा देखील करायचा आहे, कारण या 9 दिवसामध्ये देवी कोणत्या रूपामध्ये आपल्याकडे येईल ते सांगता येत नाही. आयुष्यातील कोणतेही संकट नष्ट करणारी, संरक्षण करणारी माता नवदुर्गा ह्या 9 रूपांची पूजा या कालावधीत केली जाते. आणि या 9 दिवसात नवदुर्गा या पृथ्वीवर आलेले असते. नवदुर्गेच्या या रूपाची पूजा केल्याने तुमच्या सर्व समस्या दूर होतील, तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समाधान लाभेल. कारण या 9 दिवसामध्ये सकारात्मक लहरी ह्या जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात, म्हणूनच तुम्ही या दिवसात प्रभावी उपाय करायचे असतात.
घरामध्ये सतत नकारात्मकता असेल किंवा तुमच्याकडे पैसा टिकत नसेल, खूप कष्ट आणि मेहनत करताय, तुम्ही जे कमवलं आहे ते तुमचं लगेच संपत असेल, म्हणजे घरामध्ये पैसा येत असेल पण तो कोणत्या ना कोणत्या कारणाने घराच्या बाहेर जात असेल किंवा तुम्हाला अनेक अडचणींना सामोरे जावं लागत असेल किंवा तुम्हाला सतत नकारात्मकता, नकारात्मक विचार किंवा वाईट स्वप्ने पडणे अशा अनेक समस्या असतील, घरामध्ये आजारपण असेल किंवा मुलं तुमच्या ऐकत नसतील, मुलांचे देखील अभ्यासात लक्ष नसेल किंवा घरामध्ये सतत भांडणे, वादविवाद असतील, तर ह्या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला या 9 दिवसामध्ये मनोभावे सेवा करायचीच आहे. आणि या नवदुर्गेच्या या नवरात्र उत्सवात तुम्ही सेवा करण्यासोबतच हे उपाय देखील करायचे आहेत, ज्यामुळेच तुमच्या आयुष्यातील या सर्व समस्या दूर होतील. तुम्ही या नवरात्र उत्सवामध्ये जास्तीत जास्त मंत्रजप सेवा करा, नित्यनियमाने मनोभावे देवीची आराधना पूजा करा, तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होताना दिसतील. आणि या दिवसातच काही महत्त्वाचे आणि प्रभावी उपाय करणे देखील तितकेच फलदायी मानले जाते, कारण माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये वास करत असते. प्रत्येकाच्याच घरी घटस्थापना झालेली असेल किंवा काहींच्या घरी घटस्थापना नसेल तर त्यांनी अखंड दिवा देखील लावायला हवा. आणि जर तुमच्याकडे काही कारणास्तव घटस्थापनाच नसेल तर तुम्ही देवीची सेवा साधना करायला काहीही हरकत नाही. तुमच्या कुलदेवतेची देखील उपासना करायची आहे, जास्तीत जास्त सेवा करायची आहे, कारण हे नवरात्र उत्सव अतिशय महत्त्वाचे आहे. या दिवसामध्ये कुलदेवतेची ओटी देखील आवर्जून भरावी. अष्टमी तिथीला, नवमी तिथीला कन्या भोजन आवर्जून करावे. आणि यासोबतच तुम्ही प्रभावी उपाय देखील करायचे आहे. या 9 दिवसामध्ये तुम्ही केलेल्या उपायाचे तुम्हाला चांगले फळ मिळण्यासाठी जास्तीत जास्त महत्त्वाचा कालावधी हा आहे, कारण आयुष्यातील कोणतेही संकट नष्ट करणारी, संरक्षण करणारी माता नवदुर्गा या नवरूपांची पूजा या कालावधीत केली जाते. आणि या 9 दिवसात नवदुर्गा या पृथ्वीवर आलेले असते. नवदुर्गेच्या या रूपाची पूजा केल्याने तुमच्या सर्व समस्या दूर होतील, तुमच्या घरामध्ये सुख शांती समाधान लाभेल. गायीची उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झालेली आहे आणि म्हणूनच गायीची सेवा केल्याने भगवान विष्णूंचा, माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्यासोबतच 33 कोटी देवी देवतांचा देखील आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. तर हा उपाय तुम्ही नवरात्राच्या 9 दिवसात कधीही करू शकता. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 9ही दिवस करू शकता किंवा नवरात्रापैकी एका दिवशी करू शकता. नवरात्रातल्या एक दिवस, 2 दिवस किंवा कधीही करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी तुमच्या आजूबाजूला जर गाय असेल तिथे जाऊन करा. जर तुमच्या आजूबाजूला गाय नसेल तर तुमच्या देवघरामध्ये गाय ही असतेच, कारण प्रत्येकाच्या देवघरामध्ये गाय वासराची मूर्ती असते. तर त्या मूर्तीसमोर देखील तुम्ही हा उपाय दररोज करू शकता. तर हा उपाय घरामध्ये कसा करायचा आणि जिथे गाय असेल तिथे कसा करायचा, दोन्ही माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वप्रथम तुम्ही हा उपाय करण्यापूर्वी ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात त्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडेसे खडे मीठ टाकून आंघोळ करायची आहे. दररोजची देवपूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्ही जर घट मांडला असेल तर घटाची देखील आरती करून घ्यायची आहे. पूर्ण प्रसन्नतेनं, सकारात्मकतेने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये थोडेसे तांब्या भरून पाणी ठेवायचे आहे. त्यामध्ये एक दिवा ठेवायचा आहे. त्यामध्ये कुंकू, अक्षता, फुले ठेवायचे आहेत.
त्यानंतर अजून एक ताट घ्यायचं आहे आणि त्या ताटामध्ये तुम्हाला नैवेद्य तयार करायचा आहे. ताटामध्ये तुम्हाला 3 पीठं घ्यायची आहेत, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि डाळीचं पीठ. अशा प्रकारे 3 धान्याची कणिक तुम्हाला मळायची आहे व त्यानंतर याची एक पोळी बनवायची आहे. हे पीठ मळत असताना त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, त्यामध्ये मीठ टाकायचं नाही आहे आणि याची एक पोळी भाजून घ्यायची आहे. व्यवस्थितपणे पोळी भाजून झाल्यानंतर त्यावर एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि त्यावर थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. त्यानंतर तुमच्या घराजवळ जर गाय असेल तर तिथे हे नैवेद्याचं ताट आणि तुम्ही आधी तयार केलेलं ताट हे दोन्ही घेऊन जायचे आहे. गाईच्या पायावर पाणी टाकायचे आहे. गाईला हळद कुंकू अक्षता फुले वाहून घ्यायचे आहे. गाईला पूर्व पश्चिम उभं करायचं आहे व त्यानंतरच हे करायचं आहे. गाईच्या पाठीला स्पर्श करायचा आहे. तुमची जी काही इच्छा आहे ती तिथे मागायची आहे. त्यानंतर तुम्हाला गाईला हा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. गाईला प्रदक्षिणा घालायची आहे. शक्य असल्यास तुम्ही गाईला 11 प्रदक्षिणा घालू शकता किंवा 1 प्रदक्षिणा घालायची आहे. नमस्कार करायचा आहे. तुमची जी काही इच्छा आहे तिथे बोलायची आहे. आणि गाईचं वासरू असेल तर त्याला देखील अशाच प्रकारे एक पोळी घेऊन जायची आहे व दोघांनाही नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या घराजवळ गाय वासरू नसेलच तर तुम्ही देवघरातील गाय वासरासमोर हा नैवेद्य ठेवायचा आहे व त्यानंतर हा एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. तिथे देखील कोणतेही पशु पक्षी हे नैवेद्य खाऊ शकतात. तर अशा प्रकारे हा अत्यंत साधा सोपा पण प्रभावी उपाय आहे. तुम्ही आवर्जून करा, याचे खूप चांगले प्रभाव तुम्हाला पाहायला मिळतील. आणि नवरात्र उत्सव चालू असल्यामुळे तुम्हाला हा उपाय केल्याने नवदुर्गेचे आशीर्वाद देखील प्राप्त होतील. तर आवर्जून करा. घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय करता येणार नाही, कारण गायीमध्ये देखील देवी देवतांचा वास असतो आणि स्त्रियांना मासिक धर्म असेल तरी देखील हा उपाय करता येणार नाही. घरातील इतर सदस्यांनी हा उपाय केला तरीही चालेल. माहिती आवडली असेल तर लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.